देवाचा न्याय. ती रात्र मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर नेहमीप्रमाणे धावत होती. मलबार हिलच्या दिशेने जाणाऱ्या सी लिंकवर यशवंतराव यांच्या चकचकीत काळ्या मर्सिडीजचा वेग मर्यादा ओलांडून गेला होता. यशवंतराव, शहरातील सर्वात मोठा बांधकाम व्यावसायिक, ज्याने नैतिकतेच्या वाटेवर अनेकदा माती फेकली होती. आज त्याने आपल्या आलिशान फ्लॅटमधील पार्टीत भरपूर दारू ढोसली होती आणि आता तो भरधाव गाडी चालवत होता. त्याच्या डोक्यात फक्त पैसा आणि सत्ता यांचा नशा होता. समोर रस्त्याच्या कडेला रात्रीच्या वेळी काम करून आपले पोट भरणारा अत्यंत प्रामाणिक रमेश आपल्या जुन्या सायकलवरून घराकडे निघाला होता. त्याच्या मनात उद्या त्याच्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्याचे गोड विचार होते. रमेशच्या चेहऱ्यावर समाधानाचं एक हलकं स्मित होतं, कारण आज त्याने थोडं जास्त काम करून मुलीसाठी एक छोटीशी बाहुली विकत घेतली होती. एका क्षणात काळवेळ थिजून गेला. यशवंतरावच्या मर्सिडीजने रमेशला अक्षरशः हवेत फेकून दिले. सामानाची आणि सायकलची मोडतोड झाली. रमेश रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर विव्हळत पडला. हा अपघात इतका भयानक होता की आजूबाजूच्या शांततेला त्याने चिरडले. यशवंतरावच्या डोक्यातील दारूचा अंमल उतरला. त्याने खाली पाहिले. एक क्षणात तो सावरला आणि भीतीने नव्हे, तर आपल्या प्रतिष्ठा गमावण्याच्या काळजीने त्याने लगेच गाडी रिव्हर्स घेतली. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून त्याने क्षणार्धात तिथून पळ काढला, रमेशला रस्त्यावर मरणाच्या दाढेत सोडून. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमध्ये अज्ञात वाहनचालकाकडून भीषण अपघात, एक ठार अशी बातमी झळकली. यशवंतरावने आपल्या पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर पोलिसांना आणि मीडियाला शांत केले. रमेशची पत्नी लक्ष्मी आणि त्याची छोटी मुलगी सिया यांचा आक्रोश शहराच्या कोलाहलात दाबला गेला. न्याय विकला गेला आणि जगात यशवंतराव जिंकला. न्यायाच्या प्रतीक्षेत रमेशच्या कुटुंबाचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. लक्ष्मीने लोकांच्या घरी भांडी घासून तर कधी बांधकामाच्या ठिकाणी मजुरी करून आपले पोट आणि सियाचे शिक्षण चालवले. दुसरीकडे यशवंतरावचे साम्राज्य वाढतच राहिले. त्याला वाटले की त्याने गुन्हा दडपला आहे, पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. जवळपास दहा वर्षांनंतर यशवंतरावला छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. डॉक्टरांनी सांगितले की त्याला हृदयविकाराचा गंभीर त्रास आहे आणि तातडीने हृदय प्रत्यारोपण, हार्ट ट्रान्सप्लांट करणे आवश्यक आहे. यशवंतरावने आपल्या पैशाच्या जोरावर देशातील आणि परदेशातील सर्वोत्कृष्ट डॉक्टरांची टीम जमवली. अवघ्या काही दिवसांत त्याला एक दाता मिळाला. ही देवाकडून मिळालेली दुसरी संधी आहे असे त्याला वाटले. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. काही आठवड्यांतच यशवंतराव पूर्वीपेक्षा अधिक उत्साहाने आपल्या व्यवसायात सक्रिय झाला. मात्र एका नवीन गोष्टीने त्याला ग्रासले. नवीन हृदय मिळाल्यानंतर त्याच्या सवयी आणि स्वभाव बदलू लागले. त्याला अचानकपणे रस्त्यावरील जुनी सायकल पाहिल्यानंतर काहीतरी आठवल्यासारखे वाटू लागले. तो जेव्हा कधी आपल्या आलिशान केबिनमध्ये बसायचा तेव्हा त्याला रात्रीच्या टिफिनच्या डब्याचा वास येत आहे असे वाटायचे. सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्याला रात्रीच्या वेळी त्याच्या मनात सतत एक हळूवार, शांत, सात्विक चेहरा दिसायचा, जो त्याला सतत बघून हसत आहे आणि तो चेहरा त्याला खूप ओळखीचा वाटायचा.
एक दिवस यशवंतरावचा ड्रायव्हर त्याच्या नवीन बांधकामाधीन साईटवर काम करणाऱ्या एका मजुराची भेट घेण्यासाठी गेला होता, कारण त्या मजुराच्या घरी काहीतरी गंभीर समस्या होती. ड्रायव्हरने यशवंतरावला सांगितले, साहेब, ती बाई अत्यंत प्रामाणिक आहे आणि तिची मुलगी खूप हुशार आहे. तिच्यासाठी काहीतरी मदत करूया. यशवंतरावला कशाच्या तरी प्रेरणेने वाटले की आपण स्वतः जाऊन त्या बाईला भेटले पाहिजे. तो त्या झोपडीत पोहोचला. त्याने पाहिले, ती बाई लक्ष्मी मातीचे काम करत होती. तिची मुलगी सिया आपल्या वडिलांचा जुना फोटो हातात घेऊन अभ्यासाची तयारी करत होती आणि त्यांच्या झोपडीच्या भिंतीवर रमेशचा तो शांत सात्विक चेहरा यशवंतरावला दिसला. त्याच क्षणी त्याच्या डोळ्यासमोर दहा वर्षांपूर्वीचा तो अपघात फ्लॅशेसप्रमाणे चमकला. त्याची मर्सिडीज, रमेशची सायकल, रक्ताचा थारोळा. त्याच्या छातीतले नवीन हृदय जोराने धडधडू लागले. त्याने डॉक्टरला तातडीने बोलावले आणि विचारले, मला हृदय देणारा दाता कोण होता? डॉक्टरांनी रेकॉर्ड तपासले. शांतपणे ते म्हणाले, साहेब, तो एक अत्यंत गरीब पण प्रामाणिक तरुण होता. त्याचे नाव होते रमेश. यशवंतराव स्तब्ध झाला. नियतीने आपले चक्र पूर्ण केले होते. त्याने ज्याला मारले, आज त्याचेच हृदय त्याच्या शरीरात धडधडत होते. ते हृदय त्याला फक्त रक्तच पुरवत नव्हते, तर रमेशची प्रामाणिकता, प्रेम आणि न्याय याची भावनाही पुरवत होते. यशवंतराव गुडघ्यावर बसला. त्याने लक्ष्मी आणि सियाकडे पाहिले. त्याचे हृदय रमेशचे हृदय वजा त्याला टोचत होते. मी तुमचा अपराधी आहे, यशवंतराव अडखळत बोलला. त्याने लक्ष्मीला सर्व सत्य सांगितले. जगात कोणीही त्याला पकडू शकले नाही, पण देवाचा न्याय असा होता की ज्याला त्याने मारले त्याचेच हृदय त्याच्या शरीरात जीवदान देऊन त्याला रोज त्याच्या पापाची आठवण करून देणार होते. यशवंतरावने आपले उरलेले आयुष्य रमेशच्या कुटुंबासाठी समर्पित केले. रमेशच्या हृदयाने त्याला माणूस बनवले आणि त्याला देवाच्या न्यायाची खरी किंमत शिकवली. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.